आयुष्यामध्ये कितीही अडचणी आल्या तरीसुद्धा सर्वोत्तम जीवन जगणं शक्य आहे. The secret म्हणजेच द रहस्य <laughs> या चित्रपटामध्ये तुम्ही पाहिलाय का? नसेल पाहिला तर नक्की पहा. यामध्ये मॉरिस गुडमॅन यांच्या कथेबद्दल जे काही दाखवलं आहे ना, त्याबद्दल आपण विचार करायचा नेहमी, ते आठवायचं आणि विचार करायचा. जसं आपण भगवद्गीतेबद्दल विचार करतो की त्यामध्ये जसं श्रीकृष्णाने सांगितलं आहे, जे होतं आहे चांगल्यासाठी होतं आहे, जे झालं आहे तेही चांगल्यासाठी झालं आहे आणि जे होणार आहे तेही चांगल्यासाठीच होणार आहे. तर त्या the secret या मूवीमध्ये मॉरिस हा पक्षाघातानंतर हॉस्पिटलमध्ये पडून होता आणि त्याचा फक्त एकच डोळा काम करत होता आणि तरीसुद्धा मॉरिसला माहीत होतं की तो त्याची कल्पनाशक्ती वापरू शकतो. आणि त्यानंतर त्याने सर्व अडथळ्यांना पार करत मॉरिस चालायला लागला. तर जीवन हे अतिशय सुंदर असल्याचं आणि तुम्ही खूप आनंदी असल्याचं असं नेहमी आपल्या कल्पनेमध्ये ना एक भव्य प्रमाणात असं चित्र रंगवायचं आणि हे सतत करत राहायचं, मग काहीही हो हो, बरोबर आहे की नाही? स्वतःकडे पाहत असताना आपल्यातील एखाद्या गोष्टीबद्दल असमाधान वाटत असेल तर फक्त असमाधानच आपल्याला नेहमी आकर्षित करेल, कारण आकर्षणाचा सिद्धांत हा आपल्या मनात असणाऱ्या गोष्टीचेच प्रतिबिंब आपल्याला दाखवत असतो. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. बरं, इतकी कडाक्याची थंडी पडली की नाही, आज मी आहोंना सांगितले हे या थंडीतलं पहिलं आणि शेवटचं वॉक असेल, मी नाही येणार तुमच्यासोबत, कारण इतकी थंडी आहे की स्किन खराब होऊन जाईल ना. एवढी आपण काळजी घ्यायची स्किनची आणि पुन्हा एवढं कडाक्याच्या थंडीमध्ये जायचं आणि स्कार्फ वगैरे बांधून वॉक नाही होतो. मग म्हटलं आपण घरीच वर्कआउट करू, त्यापेक्षा ज्या दिवशी थंडी कमी असेल त्या दिवशी मी नक्कीच येईन तुमच्यासोबत. बरं, हा शेवयाचा उपमा मी इतक्या वेळा दाखवला आहे ना माझ्या व्लॉग्समधून, पण तरीसुद्धा मला कॉमेंट येतात की ताई हा उपमा कसा बनवते, याची रेसिपी एकदा डिटेलमध्ये दाखव. तर गावावरून आईनं दिलेल्या या शेवया आहेत आणि या पॅनमध्ये थोड्याशा या लागतात खाली, पण जेव्हा आपण असं झाकण ठेवून वाफलून घेतो की नाही, पूर्णपणे एकही शेवई त्या पॅनला न चिटकता निघून येते बरे का. चला आता देवपूजा करून घेऊया. आणि मी दाखवलेली ही भैया पावडर इतक्या जणांना युजफुल ठरली आहे, पण काही जणी ऑनलाईन ऑर्डर करायचा प्रयत्न करतायत. तर ऑनलाईन ऑर्डर न करता जवळच्याच तुमच्या ग्रोसरी शॉपमध्ये बघा, नक्की मिळेल अगदी स्वस्तात मस्त. आणि हे बघा, आज ही दाखवण्याचं रिझन काय, तर याने ना काचसुद्धा प्रॉपर क्लीन होते बरं का. ही दिव्याची काच आहे, किती छान क्लीन होतीये बघा. तर इतकी युजफुल आहे ही. मग चांदी असू द्या, सोनं असू द्या, पितळ असू द्या किंवा तांबं असू द्या, या भैया पावडरनी अगदी चकाचक निघतं सगळं काही. मी एक लिक्विडसुद्धा आणलं होतं पुण्यातून लक्ष्मी रोडवरून, जेव्हा मी दिवाळीची शॉपिंग केली होती तेव्हा, पण काही कामाचं नव्हतं ते लिक्विड. आणि पितांबरी ब्रँडची जी आपण पारंपरिक म्हणजे अगदी पूर्वीपासून वापरत आलेली पावडर आहे ना, तिच्यापेक्षासुद्धा ही व्हाईट कलरची पावडर खरंच अगदी बेस्ट आहे. म्हणून आज मी पुन्हा इथे दाखवली, पुन्हा शेअर केली, जेणेकरून नवीन कोणी व्हिडिओ पाहत असेल तर त्यांना नक्कीच उपयोग होईल.
कोण कुठील मी कवण कार्य मम जनी कैसा राहू.
यूट्यूब रिलेटेड जो मी व्हिडिओ शेअर केला तो बऱ्याच जणांना खूप आवडला. खूप सुंदर सुंदर त्याला कॉमेंटही आल्या. बरं, आता पुढचा व्हिडिओ मी कधी करणार? हे बघा कसं आहे, तो मी विकेंडला बनवला होता आणि आता एडिटिंग कसं करते किंवा शूटिंग कसं करते हे सारे डिटेल्स जर का मला तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करायचे असतील तर मला दोन मोबाईलची गरज लागणार आणि माझ्याकडे सध्या आता एकच हा मोबाईल आहे, कारण आहो ऑफिसमध्ये असतात, मी घरी असते. तर मग माझ्याकडे दोन मोबाईलची कमतरता असल्यामुळे मी पुढचा व्हिडिओ बनवू शकत नाही आहे. पण येणाऱ्या विकेंडला मी नक्कीच प्रयत्न करते, जेव्हा आहो घरी असतील तेव्हा, की प्रॉपर मी एडिटिंग कशा पद्धतीनं करते, व्हॉईस कुठून घेत म्हणजे व्हॉईस ओव्हर कसा करते, माईक यूज करते की नाही, किंवा सॉंग्स कुठून घेते, सॉंग्स लावायचे कसे, हे सारे सारे डिटेल्स अगदी मला तुम्हाला समजतील अशा भाषेमध्ये हे सारं शेअर करायचं आहे. आणि त्याच्यासाठी मला आहोंच्या मोबाईलचीसुद्धा गरज पडणार आहे आणि म्हणूनच मला पुढचा व्हिडिओ बनवता नाही आला, नाहीतर मला लगेचच बनवून पोस्ट करायचा होता. आता काय करेन, जे काही यूट्यूब रिलेटेड हे जे काही व्हिडिओ आहेत ना ते एकसाथ बनवून घेईन विकेंडला आणि तुम्हाला वन बाय वन ते शेअर करेन, म्हणजे जेणेकरून न्यू यूट्यूबर्सना खरंच त्याचा फायदा होईल. आणि आता तुम्हाला हे समजलं असेल यातून की मी व्हिडिओ हे मोबाईलमध्येच एडिट करते आणि मोबाईलमध्येच बनवते. बरं, काल मी व्हिडिओ पोस्ट नाही केला किंवा आज हा जो काही व्हिडिओ तुम्ही पाहताय हा सुद्धा खूप लेट आला असणार आहे. त्याचं रिझन काय माहिती आहे? तर माझ्याकडे आहे आयफोन सोळा आणि मी आयफोन सोळामध्येच व्हिडिओ एडिट करते. त्यातूनच आयफोनमध्ये एक ना इनबिल्ट ॲप असतं I movie नावाचं, जे लोकं I iPhone use करतात त्यांना माहिती आहे. तर मी आय मूवीमध्येच आजपर्यंत तीन वर्षामध्ये, तीन साडेतीन वर्ष झालेत माझ्या या चॅनलला, तर सगळे व्हिडिओ मी यामध्येच बनवले आहेत आय मूवीमध्ये. कारण या अगोदर माझ्याकडे ना आयफोन बारा होता, तर त्यामध्ये मी बनवायचे आणि आत्ता सोळामध्ये बनवते आहे. तर तेच मला इथे तुम्हाला सांगायचं आहे की जर का मला तुम्हाला एडिटिंग शिकवायचं असेल तर प्रत्येकाकडेच आयफोन असेल असं नाही ना, तर मला तुमच्यासाठी योग्य असं ॲपही शोधलं आहे मी आणि त्यामध्ये मी एडिटिंग शिकली आहे दोन दिवस आणि ते आता मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. आणि म्हणूनच दोन दिवस आपले व्हिडिओ असे एकदा काल तर आलाच नाही आणि आज लेट येईल, तर हेच रिझन आहे. मी तुमच्याचसाठी एक व्ही एन नावाचं ॲप डाउनलोड केलं जे अतिशय सोपं आणि अतिशय चांगलं आहे आणि त्यामध्ये मी स्वतः पहिल्यांदा एडिटिंग शिकते आणि त्याच्याचमुळं माझा हा एक्स्ट्राचा वेळ गेला जो मी यूट्यूबसाठी वापरत होते तो मी एडिटिंगमध्ये वापरला. आणि आता मग मी तुमच्यासोबत शेअर करू शकेन की व्ही एनमध्ये व्हिडिओ कसे एडिट करायचे आणि म्हणूनच हे असं काहीसं माझं शेड्यूल बिघडलेलं आहे, तर तुम्ही समजू शकता हो की नाही.
मैत्रिणींना पण दाखवते.
ड्रेस तसे मी मागवलेत. हे बघा, तुम्हाला मी खरं खरं सांगते माझ्याकडे ना
ऐका ऐका ऐक, तुम्ही ऐका, खरंच ऐका, सिरियसली ऐका. मी एकदम सिरियस टॉपिकवर बोलणार आहे. पत्नीच्या कुठल्याही कमिटमेंटवर विश्वास ठेवू नका.
का का काय काय कमिटमेंट होती?
तीन महिने शॉपिंग करणार नाही अशी कमिटमेंट केली होती आणि <laughs>
तीन तीन आठवडे केली नाही मी शॉपिंग. तीन आठवडे, एक आठवडा गावी गेले, एक आठवडा आजारपणात गेला, एक आठवडा मी रिलॅक्स राहिले. मग आई मला सांगा, मला सांगा माझ्याकडे साधे कॉटनचे ड्रेस आहेत का?
आहे.
सगळे ते भारीवाले ड्रेस आहेत, ते प्रत्येक ठिकाणी इथं छोट्या छोट्या ह्याच्यासाठी मी जाऊ शकत नाही ना घालून. आता जसं परवा श्राद्धाला जायची वेळ आली.
पुरुष बिचारा, पुरुष बिचारा एकदम फसणारा, सगळ्यात फसणारा, सगळ्यात फसणारा प्राणी पृथ्वी तलावाचा पुरुष.
हे हे यांनी बोललेलं मी कट करणार आहे. म्हणजे तुम्हाला खरंच असं माझ्याकडून अपेक्षा होती की ही तीन महिने शॉपिंग नाही करणार?
हा, मी म्हणलो काय तो कॉन्फिडन्स, काय तो आवाज.
अरे मी ना जर का हा व्हिडिओ जर थांबा ना, जर जर का हा व्हिडिओ अर्चना बघत असेल, अर्चना कुलकर्णी, ती ना ती ती मला म्हणत होती ब्लाऊज स्टिच करायला जायचंय आणि ड्रेसेस वगैरे स्टिच करायचे.
नाही मला म्हणे रोज आठवण करून दे. आणि कुठलं काय,
तर तिला मी काय सांगितलं होतं माहितीये? नाही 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 मी नाही येणार, मी तीन महिने शॉपिंग नाही करणार आहे सध्या. <laughs> तिलाही सांगून ठेवलं होतं. तर ती म्हणेल हिची तीन महिन्याची शॉपिंग बघा. साधे कॉटनचे ड्रेस येतो लागतात आपल्याला, तुम्ही समजू शकता. आपल्याला सहज छोटे छोटे इथल्या इथं कुठे काही कार्यक्रमाला जायचंय, म्हणजे छोटा मोठा कार्यक्रम, तर पटकन घालावं आणि निघावं असे कॉटनचे ड्रेस असायला हवेत की नाही.
कुठले ब्रँड आहे?
हा आहे ना इंडो इराचा आहे.
इंडिया इंडो एरा चांगले आहे.
हो, कपडा चांगला आहे बघा ना.
हम्म.
हा टॉप आहे, मी घालून दाखवते, बघूया बसतायत का. बसतील, डेफिनेटली बसतील.
बस बस.
मीडियम साईज ऑर्डर केली आहे मी. हा इंडो इराचा आहे. आणि आता लाईट कमी पडते का? लाईट आपण कमी लावली आहे का? लाईट लाईट लावायला पाहिजे होती थोडी.
लाईट बरोबर,
आणि ही पॅन्ट आहे त्याच्यावरती. पॅन्टला वाव छान आहे, खाली डिझाईन वगैरे आहे.
लाईट लाईट लावली.
जी इथं इथं आहे ना ती इथं आहे पॅन्टला खाली बॉटमला. आणि हे बघा ओढणी पण आहे, सुपर्ब. हा एक आहे. हम्म, ही छान आहे लाईट. दिसते का बघा हो कॅमेऱ्यामध्ये नीट?
दिसते दिसते दिसते.
ड्रेस दिसतोय?
हा तो येलो चांगला आहे.
हा नाही आवडला तुम्हाला?
हा पण आवडला.
मला आवडला. मला ना असं छोटे छोटे फ्लॉवरवाले, आणि हा जो कलर आहे ना, माझ्याकडे एक शॉर्ट कुर्ती आहे. मला कमेंट पण आली होती की शुभांगी तुला शॉर्ट कुर्ती छान दिसते, तर त्याचमुळे मी हा असा मोठा घेतलाय. पण याला ओढणी वगैरे प्रॉपर आहे पिंक कलरची. आणि हा एक आहे. हे दोन्ही ड्रेस ना मी मिंत्रावरून ऑर्डर केलेत. मी टॅग करते जर का हवे असतील तर. मी खूप शोधून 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 ऑर्डर केलेत. म्हणजे मला ना थोडा म्हणजे कसे हवे होते, थोडं कपडा चांगला पाहिजे होता मला, टिकायला पाहिजेत, टिकत नाहीत कुर्तीज आपल्या.
हा चांगला आहे.
हाईट मला वाटते कमी करावी लागेल काय? नाही ना?
नाही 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 नाही, ओके एकदम.
वाव छान आहे, जरी वर्क आहे, वाव मस्त आहे. इथे पण वर्क आहे. तर मी घालून तुम्हाला क्लिअरली दाखवतेच. ही बॉटम आणि ही ओढणी, ओढणी पण छान आहे ना,
हम्म, छान छान.
मोठ्या आहेत ओढण्या बऱ्यापैकी. ही पण मोठी आहे आणि हे बघ ही पण मोठी आहे आणि कपडा छान आहे ओढणीचा.
हो,
चला कोणता पहिला घालू तुम्ही सांगा.
येलो.
ठीक आहे, येते घालू. चला आहोंना विचारूया कशी दिसतीये,
एकच नंबर, सुंदर.
<laughs> कारण तुमच्या डिक्शनरीत दोन नंबरच नाहीये.
छान आहे, मस्त.
छान दिसते, तुम्हाला दाखवते कशी दिसते. आता चला जवळून बघूया की कसा आहे ड्रेस. आणि मला आवडलाय. हे हे जितकं थोडंसं हे आहे ना, हे भरून येतं धुतल्यानंतर, एवढं पाहिजेच.
नाही नाही, ओके, फिटिंग एकदम ओके.
कॉटनचे ड्रेस हे इथे चेस्टमध्ये खूपच ओके, खूपच परफेक्ट आहे. <laughs> छान आहे ना.
छान आहे, छान.
हे हे जे आहे ना व्ही नेक पॅटर्न, हा आवडला होता मला. कलर तर काय हा आवडतोच. आणि याला काय बोलतात, बेल बॉटम ना, <laughs> sorry bell sleeves बोलतात का तुम्ही सांगा मला याला काय बोलतात.
Bell bottom, bell sleeve काय आता नाव आहे.
तर अशा अशा टाईपमध्ये एखादा नव्हता ना माझ्याकडे, म्हटलं चला चेंज आपण घेऊया. मस्त आहे ना. आणि याला ना खिसा पण आहे, पॉकेट आहे याला.
छान आहे,
आता ओढणी घेऊन कसं वाटतंय बघूया. इथे हे जे काम केलेलं आहे ना, हे इथे पण आहे, हे बघा इथे पण आहे आणि बॉटमला पण आहे आणि तेच ओढणीला पण आहे. कसं आहे, ओके आहे ना ड्रेस?
एकदम परफेक्ट.
एकदम छानच आहे. मला असा म्हणजे असं पटकन घालून कुठेही निघायला असे ड्रेस नाही आहेत सगळे असे. मी तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे सगळे अनारकली पॅटर्नमध्ये बऱ्यापैकी चांगले ड्रेस तीन चार मी घेतले मध्ये, त्यामध्ये मी खूप खर्च केला. आणि असं होतं मग की साधे टी शर्ट, साधे ड्रेस आपल्याकडे मग कमी होतात, कारण ते जास्त टिकत नाहीत. म्हणजे जुने होते, जे खराब झाले होते ते यावेळेला मी घेऊन गेले गावाला, ओझं जात नव्हतं तरी मी घेऊन गेले होते. हो ना, माहितीच नाहीये. आणि ओढणी पण बऱ्यापैकी मोठी आहे. Okay,
Okay,
good to go.
good to go.
भरून येईल, कॉटन आहे ना. चला याचा ना एक छानसा मी शॉर्ट व्हिडिओ पण बनवेन व्यवस्थित तयार वगैरे होऊन. आता ही अशीच आहे अवतारात, तर आवडला मला हा. आता आपण हा वाला पण ट्राय करूया कसा वाटतोय. खरं तर हा पॅटर्न पण मला खूप आवडलाय आणि अजून काही माझे ड्रेस येणं बाकी आहे, तर ते रिसीव्ह झाले की मग मी सगळ्याचा एक शॉर्ट व्हिडिओ बनवेन. अहो मला तर उलट हा जास्त आवडला.
कोणता दुसरा?
हा वाला. हो, किती सुंदर आहे बघ,
चांगला आहे, हा पण चांगला आहे, छान.
मस्त दिसतोय की नाही?
हा थोडासा नेक
नेक वेगळा आहे आणि म्हणूनच आवडला मला. डीप आहे थोडंसं, म्हणजे असं काही पडत नाहीये खाली, पण थोडासा असा पसरट आहे, थोडं वेगळं आहे.
छान.
आणि हे फुलांचं छोटे छोटे आहे ना, हे अजून छान आहे याचं.
नाही, याचं फिटिंग त्याच्यापेक्षा ह्याचं मला बरं वाटतं.
पण हे धुतल्यानंतर जास्त आकसणार वगैरे नाही ना?
नाही नाही, बारीक व्हायचं, त्यासाठी व्यायाम करायचा, योगा करा.
बरं, बारीक व्हायचं. ओके ओके ओके, बारीक
माझं शेड्यूल मागितले, मला किती टेन्शन आले सबस्क्रायबरनी.
बारीक व्हायचं. शेड्यूल द्या ना मग शेड्यूल. आणि हे बघा, विथ ओढणी किती छान वाटतोय. विथ ओढणी चालू आहे, कॅमेरा चालू आहे. हा, तुला काय वाटलं नुसतंच लावून ठेवलंय का?
गोड आहे, एकदम गोड आहे, मस्तच आहे.
हे बघ ना, कॉम्बिनेशन किती सुंदर दिसतंय.
सूट झाला, एकदम सूट झाला तुला.
येलो पेक्षा मला असं वाटतंय की हाच ड्रेस छान दिसतोय. याचं कलर कॉम्बिनेशन आणि कुर्ती ही अशी लांब आहे ना खूप, तर उंच दिसतीये मी थोडीफार. यार खूप दिवसांनी मी असे साधी सिंपल कॉटनचे ड्रेस घेतले आणि बरं वाटतंय. असं असं वाटतंय की असे ना एक शंभरभर तरी आपल्याकडे असावे. काय मैत्रिणीनो, ॲग्री करताय की नाही सांगा मला, की नाही का पटकन आपल्याला असं कुठे जायचंय तर अगदी लगेच असा इस्त्री केलेला ठेवलेला असायला हवा, असा फक्त काढायचा, घालायचा आणि लगेच निघायचं. <laughs> मी असं म्हणते. आणि काय होतं माहिती आहे, माझ्याकडून कुठं स्लीवलेस घे, कुठं वन पीस घे, कुठं अनारकली घे, असं करत बसते. आणि जे बेसिक हे असे कॉटनचे ड्रेस किंवा कॉटन कुर्ती सेट्स असतात जे आपल्याला खूप लागतात, त्याचा मग संचय, त्याचा संग्रह माझ्याकडे कमी होतो, मग असं होतं. पण आता मी करणार आहे याचा संग्रह. आता बस झालं ना, आता खूप झालं दिवाळीत साड्या, बालीला जाताना वन पीस, ते अनारकलीज, खूप झालं. आता बेसिक कपड्यांकडे वळाली आहे मी. आणि म्हणूनच मला तीन महिन्याचं माझं सेव्हिंगचं जे काही होतं, म्हणजे शॉपिंग करायची नाही, ते काही पॉसिबल झालेलं नाहीये. आहोनी ना आत्ता सध्या की यमक जुळवलंय, चाय टाइम आणि मी टाइम म्हणे.
It's chai time, me time.
तर आज काय झालं होतं सांगते मी तुम्हाला, खरं खरं सांगू. <laughs> स्वयंपाकच नाही केला. आम्हाला ना एका बड्डेचं इन्व्हिटेशन आहे. मी आत्ताच रजनीशी पण बोलत होते आणि तिला पण म्हटलं, रजनी आज माझ्याकडे खूप वेळ आहे आणि स्वयंपाक नाही केलेला, आपण गप्पा मारू शकतो. कारण ना तिचा कॉल आला होता त्या दिवशी मी बिझी होते आणि मला करायचा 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 कंटिन्यू दोन तीन दिवस डोक्यात होतं की रजनीला कॉल करायचा आपल्याला वेळ काढून. तर मी तिला आज कॉल केला, कारण आज बड्डेला जायचंय जेवायला क्लब हाऊसला आहे. आणि आपल्या बायकांना काय होतं तेवढीच खुशी की चला संध्याकाळचा स्वयंपाक नाही करायचा. आणि आता मी यांना म्हणते की तेरा तारखेला बड्डे आहे. मी इन्व्हिटेशन कार्ड पुन्हा एकदा बघितलं, किती वाजता जायचं हे बघण्यासाठी. तर अगं म्हणतायत हे अगं बारा तारीख आहे आज.
सकाळपासून असं कधी तुमच्या बाबतीत असं झालंय का हो? माझं ना सकाळी पण असंच झालं. शॉर्ट व्हिडिओ मी शेड्यूल करून ठेवलाय तेरा तारखेचा दहा वाजताचा सकाळचा, दुपारचा एक वाजता शेड्यूल करून ठेवलाय तेरा तारखेचा. आणि मी सकाळी दहा वाजता बघितलं माझा व्हिडिओ आलाय का, जस्ट मी बघते ओपन करून व्हिडिओ गेलाय का शेड्यूल केलेला आणि ठेवून देते, तर आलाच नव्हता. मग पुन्हा जाऊन मी पाच पाच सात मिनिटांना वाट बघितली मी, मग मी नंतर तो पब्लिक केला, स्वतःहून मॅन्युअली केला. तर ते अगोदर शेड्यूल केलेले असतात ना, तर हे सगळे डेटच्या घोळमुळं.
रोज सकाळी उठलं की
दुपारचा पण एक वाजता बरोबर गेला नाही. सकाळी उठल्या उठल्या काय बदाम खात जा म्हणायचं होतं का तुम्हाला?
हम्म. नाही नाही, कॅलेंडर बघत जा. पण कॅलेंडर कशाला, हातात मोबाईलमध्ये डेट येतेच की.
नाही का? पण असं कसं होतं कधी कधी काही कळत नाही. मी कन्फ्यूज आहे की आज गुरुवारच आहे आणि आपल्याला उद्या जायचंय तिकडे असं, आणि आज बड्डे. चला मग म्हणूनच मी असं आवरायला घेतलं होतं की बड्डेसाठी. आता चहा एन्जॉय करते आणि याच नोटवरती आपण आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करूया. स्वयंपाक करावा लागेल आता काहीतरी मला. भाकरी टाकते, पिठलं टाकते, पिठलं करते, भाकरी आणि पिठलं. उद्या भेटेन पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, लव्ह you all.